हॅलो नमस्कार मित्रांनो, मी व्यंकी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे खूप खूप. आणि मित्रांनो बघा, रॉकी कुठं बसला आहे बघा, रॉकी बसला इकडे. आणि रॉकीला जेवण देणार आहे मी आता ताक चपातीचं. तो जेवण करत नाही आहे लवकर, कर म्हणलं आता. चल ये, उठ, ये, चल ये, चल चल ये इकडे ये, ये, चल ये. चला थोडं वेळ आपण जरा त्याशी बिस्किट वर गेले, थोडीशी जरा बिस्किट खाऊ घालतो मी. ये ये, ताक आणि चपाती मी त्याला भिजवलेली आहे थोडी आत्ता त्याला जेवण देण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग काढायचं म्हणजे खास कारण होतं की त्याने जेवण केलं नाही. मी नुसती त्याला चपाती दिली होती आणि त्याला पाहिजे होतं ताक चपाती. तर मित्रांनो मी त्याला आता ताक चपाती भिजू घातली आहे त्यासाठी खास. हे बघ, ते आता माझा रॉकी हट्टी हट्टी खूप हट्टी आहे रॉकी माझा. सेकंड देतो का सेकंड? इकडून दे, इकडून दे, इकडून इकडून दे, इकडून, हां इकडून दे, दे की इकडून. नाही का तुला जायचं बाहेर? आपण बाहेर जायचं का बाहेर? चल बाहेर जाऊ, चल बाहेर जाऊ, चल चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर, चल चल बाहेर, चल बाहेर, चल ये बाहेर, चल चल बाहेर, बाहेर चल चल बाहेर. हम्म.
आंब्याचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे आमच्याकडे, आंब्याचं झाड आहे. बघा हे आंबा निघाला, निघाला वागला बी मधीच. थांब आलो. हो मित्रांनो, रॉकीसाठी मी ताक ताक आणि चपाती कालवलेला आहे आणि त्याचा हट्ट आहे की मला ताक चपातीच खायची आहे, दुसरा बी काही खाणार नाही. त्याच्यामुळं त्यासाठी मी ताक चपाती कालवली आता आणि आता मी देणार आहे त्याला. चलो चल या, ये चल ये ये. शाळा चालू आहे, शाळा सुटली आता.